चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिवसैसा मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्यांच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्यांचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूंचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवारात ज्यांचं पहिलं स्थान आहे, ज्यांच्यामुळे मराठ्यांचा भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः मानाचा मुजरा. स्वराज्याची गाथा लिहिण्यासाठी शिवरायांना प्रेरित करणाऱ्या आदर्श संस्कारांची शिदोरी वंदनीय जिजामाऊली यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक. तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, शतका शतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार, तू वज्राचा प्रहार. ज्यांनी फक्त स्वप्न पाहिली नाहीत, ती पूर्ण देखील केली. शहाजीराजांच्या स्वप्नातलं, त्यांच्या संकल्पनेतलं स्वराज्य ज्यांनी खऱ्या अर्थानं निर्माण केलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. त्याच राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं. असेच एक दिवस शिवाजीराजे कोकण किनारपट्टीवरून चालले होते आणि त्यांचे लक्ष तिथल्या एका कड्यावर गेले. राजांसोबत बांधकाम खात्याचे प्रमुख हिरोजी इंदुलकर होते. राजांचं लक्ष इथल्या कड्यावर गेलं. राजे म्हणाले, हिरोजी, तो कडा आम्हाला पाहायचा आहे, त्या कड्यावर आम्हाला जायचंय. हिरोजी व राजे या कड्यावर आले. इथला पठार पाहिला, तो त्यांना फार आवडला आणि राजांनी सांगितले, हिरोजी, आम्हाला इथे स्वराज्यातील सर्वात बलाढ्य किल्ला पाहिजे. हिरोजी म्हणाले, त्यात काय अवघड आहे राज राज तुम्ही फक्त बोला, किती दिवसात पाहिजे किल्ला? राजे म्हणाले, आम्ही धन दौलत जे काही किल्ला बांधण्यासाठी लागेल ते देऊ आणि मोहिमेवर निघून जाऊ. मोहिमेवरून येताच हा किल्ला पूर्ण झालेला पाहिजे. ठरल्याप्रमाणे राजांनी ते हिरोजींना सगळं दिलं, पण राजे गेल्यानंतर मध्येच धन संपलं. हिरोजींनी आपला घर, वाडा, जमीन सगळं काही विकलं आणि हा रायगड किल्ला बांधून पूर्ण केला. राजे मोहिमेवरून आले, किल्ला पूर्ण होता. राजांना फार आनंद झाला, पण राजांना समजलं की हा किल्ला बांधण्यासाठी हिरोजींनी स्वतःचा वाडा, जमीन सगळं काही विकलं. मग राजांनी हिरोजींना बोलून घेतलं. राजदरबार भरला होता. राजे राजगादीवर बसले होते, हिरोजी समोर उभे होते. राजे म्हणाले, हिरोजी, आज खरंच मागा हिरोजी, तुम्ही या रायगडासाठी, हा रायगड बांधण्यासाठी स्वतःचा वाडा विकलात. हिरोजी म्हणाले, राज, तुम्ही आम्हाला हे स्वराज्य दिलं, आणखी काय पाहिजे? पण राजे म्हणाले, नाही हिरोजी, आज तुम्हाला मागावंच लागेल. हिरोजी म्हणाले, राज खरंच मागू? राजे म्हणाले, माग. आणि हिरोजी राज राजांजवळ गेले आणि राजांना म्हणाले, राज, या गडावरती, या रायगडावरती मी जगदीश्वराचं मंदिर बांधलं. त्या मंदिराला पायऱ्या बांधल्यात. त्या पायरीचा एक दगड लावायचा राहिलाय, त्या दगडावर माझं नाव कोरण्याची परवानगी द्याल का? राजे राजगादीवरून उठले, हिरोजी जवळ गेले, हिरोजींना जवळ घेतले व राजांच्या डोळ्यातून अश्रू निघाले. हिरोजी, मागून मागून काय मागितलं तर दगडावर नाव कोरण्याची परवानगी. यावर हिरोजींनी फार सुंदर उत्तर दिलं, राज ही फक्त दगडावर नाव कोरण्याची परवानगी नाहीये, तर जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला येईल, जेव्हा जेव्हा तुम्ही जगदीश्वराच्या चरणावर मस्तक ठेवायला जाल, तेव्हा तेव्हा तुमचे चरण त्या नावावरती पडतील, म्हणजेच तेव्हा तेव्हा तुमचे चरण माझ्या मस्तकावरती पडतील. यापेक्षा दुसरी भाग्याची गोष्ट नसेल. आणि त्या हिरोजींनी या समोर दगडावर स्वतःचं नाव लिहून घेतलं, सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हा पहिला. आणि दुसरी रायगडाची गोष्ट, छत्रपती शिवाजी राजांचं निधन झालं तेव्हा शंभूराजे इथे नव्हते. शंभूराजांना कळालं तसं शंभूराजे रायगडावर यायला निघाले. शंभूराजे रायगडावर चढतायत. रायगडाचा प्रत्येक दगड, प्रत्येक पायरी शंभूराजांना सांगते, युवराज आपले राजे गेले. पुन्हा शंभूराजे वर आले. रायगडाचं प्रत्येक झाड, प्रत्येक झुडूप शंभूराजांना सांगतंय, युवराज आपले राजे गेले. पण शंभूराजांना काही ऐकू जात नव्हतं. शंभूराजे वर चढतायत, रायगडावरची येणारी हवा सांगते, युवराज आपले राजे गेले. पण शंभूराजांना काही आवाज येत नाही. शंभूराजे आले, त्या समाध समाधीपाशी गेले. तिथे फक्त होती ती शंभू, शिवाजी राजे नव्हते, ती होती ती फक्त शांत जागा. शंभूराजे तिथे शांत बसले आणि बोलू लागले, आबासाहेब दोन वर्षांचं होतो आम्ही, दोन वर्षांचे होतो आम्ही, पुरंदरावर जन्म झाला आणि दोन वर्षांचे असताना आमच्या आई आम्हाला सोडून गेल्या, आज तुम्ही सुद्धा गेल्या. त्यानंतर धाराऊच्या दुधावर वाढलो, धाराऊच्या दुधावर वाढलो. आऊसाहेबांनी मोठं केलं, काळाला तेही बघवलं नाही, काळानं आऊसाहेबांनाही नेलं. आबासाहेब औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन पळणारे तुम्ही आज काळाच्या कसाटात कसं सापडलात? आठवतंय तुम्हाला, आपण मथुरेला भेटलो होतो, तुम्ही आम्हाला सोडून चालला होतात, तेव्हा आम्ही तुम्हाला घट्ट मिठी मारून रडलो, पण आबासाहेब तुम्ही मात्र आमची मिठी सोडलीत आणि म्हणालात, शंभूराजे आम्ही निघालो. तुम्ही आम्हाला रडताना पाहत होतात, पण तुम्ही थांबू शकत नव्हतात. पण आमच्या त्या रडलेल्या डोळ्यांनी बाबासाहेब तुमची अंधुकशी मूर्ती पाहिली होती. काही दिवसांनी आम्ही सुद्धा रायगडी आलो आणि तुम्हाला पाहून ढसा ढसा रडलो, जणू काही शिवतीर्थाचा अभिषेक आमच्या मस्तकावरती होत होता. आबासाहेब तुमच्यावरती विषप्रयोग झाला, तो आज सुद्धा आमच्यावरच आला, पण तुम्ही मात्र आम्हाला भेटून सगळ्यांना ठामपणे सांगितलं, माझा छावा आहे तो, गनिमी कावा होता, गनिमी कावा. आणि आज आबासाहेब हे सगळं करून तुम्हीच आम्हाला सोडून गेलात. आबासाहेब, आबासाहेब आयुष्यात कुठलीही गोष्ट आम्हाला पूर्णतः का मिळाली नाही. आणि शंभूराजे या रायगडावरती त्या निखाराजवळ बसून शांत रडत होते आणि वाऱ्याची झुळूक येत होती, तसे शंभूराजांचे ते कुरले केस हळत होते, जणू काही श आपले शिवाजीराजेच ते वाऱ्याच्या रूपानं छत्रपती संभाजी महाराजांचं सांत्वन करत होते की शंभूराजे बाळ शंभू, आज आम्ही गेलो पण हे स्वराज्य आता तुम्हाला टिकवायचंय. आणि खऱ्या अर्थानं शंभूराजांनी हे स्वराज्य टिकवलं छत्रपती शिवरायांनंतर. आज तुम्ही सगळेजण, मी इथे सगळेजण आपण आलेलो आहोत, पण खऱ्या अर्थानं आपली शिवभक्ती कधी साध्य होईल? फक्त तुमचीच नाही तर माझी सुद्धा. फक्त गडकिल्ल्यांवर येऊन नाही तर ज्या गडकिल्ल्यांवर आपण आलोय तिथे आपणच आणलेली पाण्याची बॉटल, आपण येताना भरून आणलेली पाण्याची बॉटल आणू शकतो, पण रिकामी पाण्याची बॉटल नेऊ शकत नाही. सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज <coughs> दादांनो, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज होता येणार नाही किंवा त्या काळातले छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होता येणार नाहीत, पण आता आपल्या परीने जेवढं होईल तेवढं करण्याचा एक साधा सरळ सोपा प्रयत्न केला तरी खऱ्या अर्थानं आपण शिवभक्त होऊ. एक जाता जाता एवढंच सांगेन दादांना, दारू गुटखा तंबाखू खाऊन तुम्हाला मिळतं तरी काय? रात्री अपरात्री बारा वाजता दिसली एखादी स्त्री आणि तिला समजला तुम्ही तुमची ताई, माई आणि माय, तर तुम्हीच असाल या जगातले खरे छत्रपती शिवराय, तर तुम्हीच असाल या जगातले खरे छत्रपती शिवराय. पावणे चारशे वर्षांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जो स्त्रियांचा आदर केला तोच आदर दादांना तुम्ही आम्ही आज केला ना, तर कुठल्याही ताईसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत आणि कुठल्याही ताईसाठी कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत. इतकं जरी आपण घेतलं तरी खऱ्या अर्थानं आपण शिवभक्त होतो. आणि दुसरं, आज इथे येण्याचं मुख्य कारण आमचे मामा हरीश पाटील यांची कन्या शिवकन्या हरीश पाटील, तिचा आज पहिला वाढदिवस आणि तिचा आज पहिला वाढदिवस आम्ही रायगडावर साजरा करतोय. त्यामुळे शिवकन्याला रा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सिंहगडची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लागो हीच शिवचरणी प्रार्थना. आई तुळजाभवानी तिला उदंड आयुष्य देवो. धन्यवाद.